या ठिकाणी खूप स्वागत गेल्या अनेक वर्षापासून या देश पातळीवरती अनुसूचित जाती उपवर्गीकरणाच्या संदर्भामध्ये देश पातळीवरती लढा उभा आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने कर्नाटक असेल आंध्र असेल पंजाब असेल हरियाणा असेल या ठिकाणच्या नागरिकांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं केली त्यामध्ये प्रामुख्याने मंदाकृष्ण मालिका यांनी प्रचंड असे आंदोलन करून या पातळीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही अनुसूचित जातीसाठी तेरा टक्के आरक्षण दिलं त्या आरक्षणामध्ये ज्या काही छोट्या छोट्या अविकसित जाती आहेत त्या जातींना सुद्धा आरक्षणाचा लाभ दिला गेला पाहिजे अशा पद्धतीची ही प्रामुख्यानं मागणी होती आणि त्या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका टाकल्या गेल्या त्याच्या अगोदर आंध्रमध्ये लागू झालं पंजाबमध्ये लागू झालं परंतु ते नाकारले गेले तिथल्या राज्य सरकारने ते लागू केलं मग त्या संदर्भात पूर्ण देश पातळीवरती एकाच वेळी सर्वांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आणि त्या अकरा न्यायाधीशांच्या समितीखाली त्या ठिकाणी हा जो संदर्भातला निकाल आहे तो निकाल एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिल्ली येथे सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की राज्य सरकारने त्यांच्या त्यांच्या पातळीवरती त्या त्या ठिकाणी असलेला जो काही अनुसूचित जातीतला समाज घटक आहे त्या समाज घटकांना आपल्या स्तरावरती आरक्षण पद्धतीनं अंमल लागू करावं आणि त्याच अनुषंगाने आंध्रामध्ये लागू झालं इतर राज्यही त्या ठिकाणी अग्रेसर आहे महाराष्ट्र सरकारला आम्ही सर्व सकल मातंग समाजाच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून आमचे नेते डॉक्टर बाबासाहेब भोपलेसाहेब यांनी आझाद मैदानावरती गेले सतत आठ वर्ष आंदोलन उपोषण केले आणि त्यांची मागणी होती प्रामुख्यानं की अपकडं वर्गीकरण झालं पाहिजे मातंग समाजाला आठ टक्के आरक्षण मिळालं पाहिजे त्या अनुषंगाने हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आणि मग सर्व समाजातील प्रमुख मंडळी वेळोवेळी आझाद मैदानावरती मोर्चे काढल्या आंदोलनं केली आत्ता मागच्या दोन वर्षापूर्वी मोठमोठ्या आंदोलन आझाद मैदानावरती झालेच आणि सरकारनं असं ठरवलं की आम्हीसुद्धा या ठिकाणी अबकड करण वर्गीकरण करणार त्या संदर्भामध्ये निवृत्त न्यायमूर्ती अनंत बदर यांच्या समितीची स्थापना केली गेली आणि त्यांचा अहवाल येईपर्यंत आम्ही अबकड करणार नाही अशी सरकारची भूमिका आणि त्यांना अहवाल देण्यासाठी त्या ठिकाणी काही मुदत दिली त्या मुदतीच्या आत त्या ठिकाणी त्या बदल समितीनं तो आवाज द्यावा आणि आम्ही या ठिकाणी अबकड करण्यास तयार आहे तया कारण महाराष्ट्र सरकारने या अगोदरसुद्धा मातन समाजासाठी क्रांतीगुरू लवजी साळवे आयोग निर्माण केला त्या आयोगाच्या माध्यमातून महाराष्ट्र त्या या जातीचा अभ्यास केला गेला याच्या अंतर्गत तो अहवाल स्वीकारला त्याच्यामध्ये अडुसष्ट शिफारशी सादर करण्यात आल्या त्या अनुसष्ट शिफारशी मंजूर सुद्धा सरकारने केल्या परंतु ते, के ते आतापर्यंत लागू करण्यात आलेल्या नाही आणि मग त्याच्यानंतर ह्या जे काही अपगडाची भूमिका आहे ही भूमिका गेल्या मागच्या महिन्यामध्येच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना एका कार्यक्रमाच्या अनुषंगाने विचारलं गेलं की साहेब आपण अपगण कधी करणार त्यांनी सांगितलं आम्ही लवकरात लवकर करू आणि पद समितीचा अहवाल आमच्याकडे येणार आहे परंतु मध्येच काय माशी शिंगले काही कळायला एक समाजामध्ये संभ्रम निर्माण झाला की गेल्या दोन महिन्यापूर्वीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री एक आदरणीय एकनाथजी साहेब असतील उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील त्यांनी सांगितलं की आम्ही अबकडाची भूमिका आम्हाला मान्य आहे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही या पद्धतीनं निर्णय घेणार आहोत परंतु ते घेण्याच्या भूमिकेआधीच त्यांनी परत त्या बदर समितीला सहा महिन्याची वाढ दिली आम्हाला समाजामध्ये सगळीकडे संभ्रम निर्माण झाला की काय प्रकार आहे की ज्याच्यामुळं या समितीला मुदतवाढ देण्यात आली कारण नऊजी शाळे अभ्यास असताना सुद्धा समाजाचा अभ्यास झालेला आहे या बदल समितीने सुद्धा फार मोठा अभ्यास करून सर्व त्या ठिकाणी आपली भूमिका मांडलेली आहे मग एवढा असताना सुद्धा हा निर्णय घ्यायला वेळ का लागतो खरंच आमच्या छत्रपती संभाजीनगर विभागीय स्तरावरती आम्ही या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीनं गेल्या काही वर्षापासून मोर्चा आंदोलन करत असताना मिटिंग आम्ही घेतल्या आणि त्यामध्ये आम्ही आता या बदल समितीला जी दिलेली मुदतवाढ आहे त्याच्या विरोधामध्ये एकोणतीस सप्टेंबरला सोमवारी अकरा वाजता क्रांती चौक येथे भव्य निदर्शने आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि सरकारला जा विचारणार आहोत की आपण सहा महिने मुदतवाढ कशासाठी आपण तर सगळ्या गोष्टीनं पॉझिटिव्ह होतात हा समाज मागासलेला आहे आर्थिक विकास या समाजाचा होत नाही आणि आमचा समाज, समाज नाही ते जे काही तळागाळातले समाज आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये सगळ्या समाजाला प्रवाहात आणण्यासाठी जे संविधान निर्माण केलं त्या अनुषंगाने जे काही आरक्षणाची आम्हाला जी सुविधा दिली त्यामध्ये इतर सर्व जातीला विकसित करण्यासाठी आणि पुढे आणण्यासाठी हे आरक्षण अत्यंत महत्वाचं आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आम्ही जिल्ह्याच्या वतीने होते असं या क्रांती चौकामध्ये निदर्शने करणार आहोत